शिवसेना नेते कॅबिनेट मंत्री Uday Samant यांनी मस्साजोग इथं सरपंच Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. यावेळी देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपीला अटक होणार असून सरकार प्रकरणातील मास्टर माइंडला सोडणार नसल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे महायुती सरकार देशमुख परिवाराच्या सोबत असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे.
आपण सोशल मीडियावर बघतोय, आपण सगळ्याच बातम्या वाचतोय की याच्यातला एकही आरोपी शिल्लक राहता कामा नये. मग आरोपी असेल, मास्टर माइंड असेल, ते सगळेच्या सगळे अटक व्हावे त्यासाठी SIT तर नेमलीच गेलेली आहे, परंतु न्यायालयीन चौकशी देखील सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे याच्यातलं कोणी वाचणार नाही याची हमी शासनाच्या वतीनं मी आपल्या सगळ्या ग्रामस्थांना देतो. की सरपंच म्हणून त्यांच्या मनामध्ये ज्या काही या गावाच्या विकासाच्या संकल्पना होत्या, ज्या परिसराच्या विकासाच्या संकल्पना होत्या, त्या देखील संकल्पनांची जबाबदारी आज आम्ही स्वीकारलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्या गावामध्ये विकासाचं काम करणं ही जशी त्यांची इच्छा होती तशी त्यांचे सहकारी म्हणून आम्ही देखील विकासाची ताकद तुमच्या गावाच्या मागे उभं करू. आणि दुसरं, मला सरपंच परिषदेला देखील धन्यवाद दिले पाहिजेत, ते देखील या ठिकाणी आले, त्यांनी देखील स्वतःवर पुढाकार घेतला आणि म्हणून सगळे आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्या दुःखामध्ये सामील आहोत आणि भविष्यामध्ये अशी घटना घडणार नाही यासाठी आपण सामूहिक सगळ्यांनी लढा देऊ.